नमस्कार मित्रांनो, पपई पिकामध्ये पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवणे अतिशय महत्त्वाचे असते. पपईचे पीक हे ऐंशी दिवसांचे झाल्यानंतर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवणे खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवण्यासाठी paclobutrazol आणि त्यासोबतच चिलेटेड मायक्रोन्यूटनचा उपयोग केला असता खूप छान व अप्रतिम असे रिझल्ट आपल्याला मिळतात. त्यासाठी आपल्याला ड्रीपद्वारे paclobutrazol दीडशे ते दोनशे मिली, त्याचसोबत एक किलो चिलेटेड मायक्रोन्यूटन दोनशे लिटर पाण्यात मिसळून ड्रीपद्वारे सोडावे. यामुळे होते काय तर म्हणजे पानांचा आकार लहान राहतो, तसेच जी दांडी निघते ती दांडीचा आकार देखील लहान राहतो. फ्लॉवरिंग तसेच फ्रुटिंग आणि मॅच्युरिटी या तिघही स्टेजमध्ये आपल्याला पॅक्लोबुटाझोलचा रिझल्ट हा दिसून येतो. paclobutrazol हा त्या काळात जेवढेही फळं लागलेले असतात त्या फळांची मॅच्युरिटी येईपर्यंत त्याचे कार्य हे चालू राहते. धन्यवाद. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.